नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण आपल्या चॅनलवर एक महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहोत आणि ते लाडक्या बहिणींच्या पुढील हप्त्यांसाठी डिसेंबर हप्ता किंवा आपली दिवाळी बोनस याकरिता आहे. तर महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 5 हप्ते जारी करण्यात आले असून राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आला होता. आणि जर आता पुढील हप्ता कधी येईल आणि किती पैसे मिळतील याकडे लाडक्या बहिणींच्या नजरा लागून आहेत. तर त्या नजरा अशा प्रकारच्या आहेत की आपला लाडका भाऊ कोणत्या प्रकारचे आपल्याला हप्ते देतो आणि तो लाडका भाऊ असा हप्ता आहे की 2100 आणि 1500 आणि असे आपले पुन्हा आपला हप्ता एक सर्वात मोठा बोनस म्हणून एक राहिलेला आहे तो दिवाळीचा 5500, तोही आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत राज्य सरकारद्वारे राबविलेल्या जात असून महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात या योजनेतील पैसे वाढवणार असल्याचे आश्वासन दिले होते, ते म्हणजेच की 2100 रुपये. तर आता सरकारचे सत्तेवर परतवण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेचे पैसे वाढवण्याचे आश्वासन सरकार पूर्ण करेल. योजनेची किती रक्कम वाढवली जाईल जाणून घेतलेली आहे. तर ते आपल्याला 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, कारण ह्या लाडक्या बहिणींना भाजपाला आणि शिवसेनेला भरघोस असं मतदान केलं आहे आणि त्यांच्या सीटाही भरपूर आलेल्या आहेत. त्या म्हणजेच की भरपूर म्हणजे की 133 जागा भाजपाच्या आणि शिवसेनेच्या 57 अशा जागा यांच्यावर ते उपमुख्य आणि मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि तुम्हाला आता चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे त्याचं आणि तुम्हाला 10,000 रुपये असा तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट, लाईक हे.